नमस्कार मराठा बंधू आणि भगिनींनो, एकोणीसशे ब्याऐंशीला मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळावं यासाठी कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांनी महाराष्ट्राचा दौरा केला. बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीला आर्थिक निकषावरती आरक्षण न मिळाल्यामुळे आपल्या आयुष्याचं बलिदान दिलं. प्रत्यक्षामध्ये बोलणं आणि कृती करणं यामध्ये फार जमीन आसमानचा फरक असतो. या त्यांच्या बलिदानाला कित्येक सरकार गेल्यानंतरही न्याय मिळाला नाही, परंतु राज्याचे भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री devendrafadanvis साहेब यांनी ज्यावेळेला राज्याचा कारभार हाती घेतला त्यावेळेला त्यांनी मराठा समाजाच्या विषयावरती पहिला स्पर्श केला. मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळावं याच्यासाठी समिती करून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं. त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ यांना पुनर्जीवित केलं, नवीन योजना आणल्या आणि मराठा बांधवांना उद्योजक करण्याकरिता काही नवीन स्कीमी त्यांनी आणल्या. शिक्षणामध्ये मराठा समाजाची मुलं शालेय जीवनामध्ये, कॉलेजमध्ये भरमसाठ फीजमध्ये अभ्यास करू शकत नव्हती. ग्रामीण भागातला मुलगा शहरी भागामध्ये शिकायला यायचा तर राहायचा कुठे, फीज द्यायची कशी, यासाठी devendrafadanvis साहेबांनी सारथी ही संघटना सुरू केली. आज महाराष्ट्रामध्ये मराठा समाज तरुण आणि तरुणी व्यवसायाला लागले, शिक्षणासाठी घेऊन काही एम पी एस सीमध्ये पास झाले, काही उच्च शिक्षण घेतलं तर शहरी भागातील लोकांच्या स्पर्धेमध्ये आज उतरलेले आहेत. आजचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी तसाच प्रकारचा धडाला कामाला लावला. मुख्यमंत्री झाल्या झाल्याबरोबर मराठा मुलांची सुपर न्यूमरिकल म्हणून भरती त्यांनी त्या ठिकाणी भरती केली आणि मराठा समाजाच्या मुलांनी जे एम पी एस सी मधून पास झाले त्यांना न्याय देण्याचं काम त्यांनी केलं. त्यांचे सहकारी उपमुख्यमंत्री devendrafadanvis साहेबांनी साथ दिली आणि कालांतराने अजितदादा पवारांनी त्यांना भक्कम पाठबळ दिलं. मित्रांनो, आज भारतामध्ये निवडणुका सुरू आहेत आणि अशा निवडणुकीच्या मध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय narendramodi साहेबांनी एक संकल्प केलेला आहे. या संकल्पामध्ये चारशे पर्यंतचे खासदार आपल्याला निवडून द्यायचे आहेत. आपल्या महामंडळाला ताकद राज्याचे मुख्यमंत्री देत आहेत, उपमुख्यमंत्री देत आहेत, सारथी संघटना बळकट करण्यासाठी निधी देत आहेत. आपली पण त्या ठिकाणी जबाबदारी आहे की आपण modi साहेबांच्या विचाराच्या उमेदवाराला त्याच्या असणाऱ्या चिन्हावरती, बटनावरती बटन दाबून त्या ठिकाणी भरघोसपणे निवडून द्यावं. माझी सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, ही वेळ आहे भक्कमपणे हिंदुत्वाच्या विचाराच्या सरकाराच्या पाठीशी उभं राहणं. आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी उभं राहावं, आपले नेते devendrafadanvis साहेबांच्या पाठीशी उभं राहावं, आपले नेते अजितदादा पवारांच्या पाठीशी उभं राहावं आणि भारताला एक भक्कम सरकार निर्माण करून देण्याकरिता आपलं योगदान त्या ठिकाणी द्यावं, एवढीच माझी आपल्याला विनंती आहे. आदरणीय पंतप्रधान modi साहेबांचे उमेदवार सोलापूरचे सुपुत्र Ram Satpute यांचं चिन्ह आहे कमळ. कमळ या चिन्हावरती आपण त्या ठिकाणी बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावं, एवढीच माझी आपल्याला विनंती.